तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोदमध्ये दारू दुकान आणि मंदिरासमोरील अस्वच्छतेचा सवाल. जळगाव जामो शहरातील एका देशी दारू दुकानामुळे स्थानिक नागरिक त्रस्त झाले आहेत. या दुकानासमोर मंदिर आणि दवाखाना असूनही अस्वच्छतेचे साम्राज्य पसरले आहे.
फलक भी नहीं है, कुछ भी नहीं है.
प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे आणि हप्तावसुलीच्या आरोपामुळे परिस्थिती अधिकच गंभीर होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. दारू दुकानाचा गैरव्यवस्थापनाचा अड्डा. दारू दुकानात ग्राहकांसाठी कोणतीही सुविधा नाही. टेबल, खुर्च्या आणि स्वच्छतागृहांचा अभाव आहे. घाणीचे साम्राज्य वाढल्याने नागरिकांना त्याचा नाहक त्रास होत आहे.
डर फलक भी नहीं है, कुछ भी नहीं है.
याशिवाय नियमांचे उल्लंघन करत दुकानात वाचेसह दारू सव्वा भावाने विकली जात असल्याचा आरोप करण्यात आला आहे. रेड बोर्ड लावले गेले नाहीत आणि यामुळे या दुकानावर कोणताही नियम लागू होत नसल्याचा भास होतो. दारू पिऊन ग्राहकांमध्ये भांडणे होतात, जी अनेकदा हिंसक स्वरूप घेतात.
डर फलक भी नहीं है, कुछ भी नहीं है.
मंदिरासमोर दारू दुकान का? मंदिरासारख्या पवित्र स्थळाजवळ दारू दुकान उभारणे हा स्थानिकांना मोठा धक्का आहे. धार्मिक ठिकाणाजवळ अशा प्रकारची दुकान उघडणे हे नियमांच्या विरोधात आहे. त्याशिवाय मंदिर आणि दवाखान्याच्या आसपासच्या लोकांना दारूच्या गोंधळामुळे रोज त्रास सहन करावा लागतो. प्रशासनाचे दुर्लक्ष आणि जनतेची मागणी.
डर फलक भी नहीं है, कुछ भी नहीं है.
अन्न आणि औषध प्रशासनाने या प्रकरणाकडे लक्ष दिलेले नाही. स्थानिक प्रशासनानेही कोणतीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे नागरिकांनी प्रशासनावर हप्तावसुलीचे आरोप लावले आहेत. नियमांनुसार दारूची दुकानं गावाबाहेर असायला हवी, मात्र येथे या नियमांची थट्टा उडवली जात असल्याचे स्पष्ट दिसत आहे.
डर फलक भी नहीं है, कुछ भी नहीं है.
स्थानिक नागरिकांनी या दुकानाला गावाबाहेर हलवण्याची मागणी केली आहे. तसेच अशा दुकानांवर कडक कारवाई करून नियमांची अंमलबजावणी करण्याची गरज असल्याचे स्थानिकांनी सांगितले आहे. कायदा सुव्यवस्थेची मागणी. जळगाव जामोतील नागरिकांनी अशा अनियमित आणि गैरव्यवस्थित दारू दुकानदारांवर तातडीने कारवाई करण्याचे आवाहन केले आहे.
भी नहीं है, कुछ भी नहीं है.
प्रशासनाने लक्ष न दिल्यास या समस्येचे रूप अधिक गंभीर होऊ शकते. या परिस्थितीत कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासनाने त्वरित उपाययोजना करणे अत्यंत गरजेचे आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.